नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. दहशतवाद आणि हवामान बदलाचं आव्हान लक्षात घेतलं तर शांतता आणि एकात्मता निर्माण करण्यासाठी योगविद्या हे प्रमुख साधन ठरू शकेल असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. उत्तराखंड राज्यातल्या ऋषिकेश इथं सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय योग महोत्सवाला त्यांनी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संबोधित केलं. योगशास्त्राच्या सरावामुळे मन, शरीर आणि बुद्धी यांना एकजिनसी, एकरूप बनवणं शक्य होतं. व्यक्तिगत स्वरूपात शांतता आणि समाजामध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी योग सहाय्यभूत ठरत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. योग ही भारतानं जगाला दिलेली मौल्यवान देणगी आहे. योगामुळे व्यक्तीचा मी पासून आम्हीपर्यंत प्रवास होऊ शकतो असंही ते यावेळी म्हणाले. 1999मध्ये उत्तर प्रदेश सरकारनं परमार्थ निकेतनला प्रथमच आंतरराष्ट्रीय योग महोत्सवाचं आयोजन करण्याचं आवाहन केलं होतं. गढवाल विकास मंडळ आणि परमार्थ निकेतन यांच्यासह आयुष मंत्रालयानं संयुक्तरित्या योग महोत्सवाचं आयोजन केलं आहे. शत्रूच्या कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी भारतीय लष्कर सिद्ध आहे अशी निसंदिग्ध ग्वाही संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी दिली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास या संस्थेनं विकसित केलेली शस्त्रसामुग्री आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात संरक्षण दलाकडे सुपूर्द करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. या शस्त्रसामग्रीमुळे लष्कराचं सामर्थ्य अनेक पटीनं वाढल्याचं त्यांनी सांगितलं. संरक्षण संशोधन आणि विकास या संस्थेनं अशाच प्रकारचं आधुनिकीकरण होणं ही काळाची गरज असल्याचं मत लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी या कार्यक्रमात व्यक्त केलं. सध्या देशाच्या सरहद्दीजवळच्या भागाची स्थिती आपण जाणून आहोत. ही स्थिती पाहता आपल्याला सदैव तत्पर राहणं आवश्यक असल्याचं रावत यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी डीआरडीओनं केलेल्या अतुलनीय कार्याची प्रशंसा केली. पूर्ण देशी बनावटीच्या कलवारी प्रकारच्या पहिल्या पाणबुडीवरून आज सकाळी मुंबईमध्ये भारतीय नौदलानं पहिल्या जहाज विनाशक क्षेपणास्त्राची घेतलेली चाचणी यशस्वीपणे पार पडली. कलवारी प्रकारच्या सर्व 6 पाणबुड्यांवरती हे क्षेपणास्त्र बसवण्यात येणार असल्याची माहिती नौदलानं दिली. जमिनीवरून होणारा लांब पल्ल्याचा मारा या क्षेपणास्त्राद्वारे पाणबुडीवरून निष्प्रभ करता येणं शक्य होणार आहे. यामुळे कलवारी पाणबुडीसाठी महत्त्वाची असलेली ही क्षेपणास्त्र नौदलाच्या क्षमता विकासाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची आहेत. उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुकीसाठी 6व्या टप्प्यातल्या मतदानासाठीचा प्रचार आज सायंकाळी समाप्त होणार आहे. या टप्प्यामध्ये पूर्व उत्तर प्रदेशातल्या 7 जिल्ह्यांमध्ये 49 जागांसाठी शनिवारी मतदान होईल. यामध्ये महाराजगंज, कुशीनगर, गोरखपूर, देवरिया, आझमगड, मऊ आणि बलिया या जिल्ह्यांचा समावेश आहे. या टप्प्यामध्ये एकूण 635 उमेदवार आपलं राजकीय भवितव्य आजमावत आहेत. यामध्ये 63 महिलांचाही समावेश आहे.
उत्तर प्रदेशबरोबरच मणिपूर विधानसभेसाठीही पहिल्या टप्प्याचं मतदान शनिवारी होईल. या टप्प्यात मणिपूरमध्ये 6 जिल्ह्यातल्या 38 जागांवरती मतदान होणार आहे. कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेनुसार निवृत्ती वेतनाच्या अंतिम निश्चितीच्या वेळी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आलं असल्याचं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं स्पष्ट केलंय. आधार क्रमांकाची नोंदणी करण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी निवृत्ती वेतनासाठी आधार कार्डाची प्रत अद्याप सादर केलेली नाही त्यांनीही 31 मार्चपर्यंत प्रत सादर करायची सूचना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं केली आहे. लष्करामध्ये जवानांच्या भरती परीक्षा प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करायचे आदेश आज संरक्षण मंत्रालयानं दिले. लष्कर भरतीसाठी रविवारी परीक्षा आयोजित करण्यात आली होती. यावेळी महाराष्ट्रामध्ये प्रश्नपत्रिका फुटीची घटना घडली. त्याचा तपास राज्यातील ठाणे पोलीस करत होते. मात्र लष्करानं या घटनेचा तपास सीबीआय मार्फत करायचा निर्णय घेतला आहे. त्याला संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी अनुमती दिली आहे. प्रश्नपत्रिका फुटीमुळे पुण्याच्या सदर्न कमांडनं ही संपूर्ण परीक्षाच रद्द केली. ठाणे पोलिसांनी या प्रकरणी 18 संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. ठाण्याच्या महापौरपदासाठी आज शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे तर उपमहापौरपदासाठी रमाकांत मढवी यांनी आपले अर्ज दाखल केले. त्यावेळी ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे हेही उपस्थित होते. ठाणे महापौरपदाची येत्या 6 मार्चला निवडणूक होत आहे. 131 सदस्य असलेल्या या महापालिकेत शिवसेनेचे 67 नगरसेवक आहेत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.